आपल्या भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामनजी मॅडम यांनी आपला आठवा बजेट सादर केला आणि या आठव्या बजेटमध्ये खूप मोठी त्यांनी घोषणा केली. बारा वाजून अकरा मिनिटांनी त्यांनी जी घोषणा केली की बारा लाखापर्यंत इन्कम असणाऱ्या नागरिकांना कुठल्याही प्रकारचा इन्कम टॅक्स द्यावा लागणार नाही, झिरो पर्सेंट इन्कम टॅक्स असणार आहे. आणि हे ऐकल्यानंतर निश्चितच सर्व नागरिकांना आनंद झाला आणि मेंबर ऑफ पार्लमेंट आहेत यांनी जवळजवळ तीस सेकंद ते एक मिनिटांपर्यंत मोदी मोदी अशा प्रकारचा नारा दिला, अशा प्रकारच्या घोषणा दिल्या. निश्चितच ही घोषणा, एवढी मोठी घोषणा ऐकल्यानंतर भारतातील नागरिकांना खूप आनंद झाला. पण त्याचबरोबर एक कन्फ्युजन सुद्धा आली की जर बारा लाखापर्यंत कुठल्याही प्रकारचा इन्कम टॅक्स आपल्याला भरायचा नाही तर मग हे असणारं न्यू टॅक्स रिजिमचा जो स्लॅब आहे त्या स्लॅबमध्ये तर मात्र वेगळं दाखवलेलं आहे. झिरो पॉईंट फोरपर्यंत कुठल्याही प्रकारचं तुमचं जर इन्कम झिरोपासून फोर लॅकपर्यंत असेल तर तुम्हाला इन्कम टॅक्स झिरो आहे, झिरो पर्सेंट. त्याच्यानंतर जर चार लाखापासून तर आठ लाखापर्यंत जर तुमचं इन्कम असेल तर तुम्हाला फाय पर्सेंट इन्कम टॅक्स भरायचा आहे. जर तुमचं इन्कम आठ लाखापासून जर बारा लाखापर्यंत असेल तर तुमच्या इन्कमवर तुम्हाला तुमच्या इन्कमच्या टेन पर्सेंट इन्कम टॅक्स तुम्हाला पे करायचा आहे. मग जर बारा लाखापर्यंत आपल्याला इन्कम टॅक्स नाही तर मग हे दोन स्लॅब न्यू टॅक्स रिजिममध्ये कसे बरं दिले, अशा प्रकारची कन्फ्युजन निर्माण झालेली आहे. मित्रांनो, मी प्राध्यापक लक्ष्मण भांडे, आज आपण याच विषयावर चर्चा करणार आहोत. आपला असणारा न्यू टॅक्स रिजिमचा जो स्लॅब आहे त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. ओल्ड टॅक्स रिजिम आहे याच्यावर सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. कशा प्रकारे खरंच हा जो असणारा न्यू टॅक्स रिजिम आहे दोन हजार पंचवीसमध्ये बजेटमध्ये मांडला गेलेला आहे, याच्यात निश्चित फायदा झालेला आहे की नाही आपला, या सगळ्यांवर आपण चर्चा करणार आहोत. तर चला थेट जाऊया आपल्या विषयाकडे. मित्रांनो, खरंच मग बारा लाख उत्पन्न असणाऱ्या नागरिकांना झिरो पर्सेंट इन्कम टॅक्स भरावा लागणार आहे का? सगळ्यात पहिला हा प्रश्न आपल्याला पडला असेल तर याचं उत्तर आनंदानं हो आहे. मित्रांनो, अंडर एटी सेवन ए या खाली आपल्याला हे रिबेट मिळणार आहे. आपल्याला बारा लाखावर कुठल्याही प्रकारचं इन्कम टॅक्स द्यावं लागणार नाही. पण मित्रांनो, बारा लाखापेक्षा जर आपलं इन्कम जर वाढलं तर मग मात्र आपल्याला निश्चित इन्कम टॅक्स आपल्याला भरावा लागणार आहे. हे उदाहरणाद्वारे आपण समजून घेऊया. बघा, कसं करायचं आपल्याला नेमका इन्कम टॅक्सचं जे असणारं कॅल्क्युलेशन आहे ते कसं करायचं आहे, स्लॅब वाईज करायचं आहे. आपली जी असणारी एकूण इन्कम आहे याच्यावर डिरेक्टली आपल्याला करायचं नाही, तर स्लॅब वाईज आपल्याला काय करायचं आहे तर इन्कम टॅक्स आपला काढायचा आहे. बघा, या न्यू ओल्ड रिजिमीमध्ये आपल्याला कशा प्रकारे स्लॅब वाईज आपला इन्कम टॅक्स काढायचा आहे.
आपल्याला कसा रिबेट मिळणार आहे ते आपण पाहतो एका उदाहरणाद्वारे. जर आपली इन्कम जर समजा बारा लाख रुपये आहे तर या बारा लाखावर आपल्याला कशा प्रकारचा रिबेट मिळणार आहे आणि आपला इन्कम टॅक्स झिरो होणार आहे. तर बारा लाख जर आपली इन्कम आहे तर न्यू टॅक्स जो स्लॅब आहे त्याच्यामध्ये बघा आपलं बारा लाख उत्पन्न आहे तर झिरो पासून तर चार लाखापर्यंत पहिल्या याच्यामध्ये तुम्हाला झिरो पर्सेंट टॅक्स आहे, म्हणजे तिथे टॅक्स नाही. त्याच्यानंतर दुसरा स्लॅब आहे चार ते आठ. मग या बारा लाखापैकी आपण आठ लाख पकडूया. आठ लाखामध्ये तुम्हाला किती इन्कम टॅक्स बसेल तर फाय पर्सेंट. तर आठ लाखावर फाय पर्सेंट किती होतात? वीस हजार रुपये. वीस हजार रुपये हा झाला. आपला पुढचं इन्कम पुढच्या स्लॅबमध्ये टाकूया. बारामधून आठ लाख गेले, राहिले चार लाख. या चार लाखावर पुढचे चार लाख पुढच्या स्लॅबमध्ये बसतायत, मग त्याच्यावर किती इन्कम टॅक्स द्यायचा आहे? तर याच्या हे चार लाख रुपये आपले पुढच्या स्लॅबमध्ये येतात बारा लाख लाखापैकी. तर याच्यावर फोर पर्सेंट म्हणजे टेन पर्सेंट सॉरी, तर या चार लाखावर टेन पर्सेंट होतात चाळीस हजार. म्हणजे पहिल्या स्लॅबमधले वीस हजार, दुसऱ्या स्लॅबमधले चाळीस हजार. टोटल इन्कम किती होते, इन्कम टॅक्स किती होते? साठ हजार. तर याच असणाऱ्या साठ हजाराला आपल्याला अंडर एटी सेवन एमध्ये रिबेट मिळालेला आहे आणि या रिबेटमुळे सिक्स सिक्स्टी थाउजंड जो असणारा आपला इन्कम टॅक्स आहे हा झिरो होतोय. ही आपल्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. पण मित्रांनो, हा जर आपला असणारा इन्कम जर समजा तेरा लाख रुपये आहे तर त्याचं एक उदाहरण आपण पाहूया. तर मग आपल्याला किती इन्कम टॅक्स पे करावा लागेल? तर पूर्ण सरसकट तेरा लाखावर आपल्याला इन्कम टॅक्स भरायचा नाही, तर याचं कॅल्क्युलेशन आपल्याला स्लॅब वाईज करायचं आहे. म्हणजे बघा मित्रांनो, याच्यामध्ये सेम पूर्वीप्रमाणे काय झालं, एक झिरो पासून तर चार लाखापर्यंत झिरो पर्सेंट, चार लाखापासून आठ लाखापर्यंत फाय पर्सेंट म्हणजे वीस हजार, आणि आठ ते बारा लाख याच्यामधले असणारे चाळीस हजार म्हणजे साठ हजार, म्हणजे शिल्लक राहिले आता आपले एक लाख. या एक लाखावर आपल्याला किती पर्सेंट आहे तर पंधरा पर्सेंट. मग या एक लाखावर पंधरा पर्सेंट आप किती होतात? पंधरा हजार, म्हणजे साठ आणि पंधरा टोटल आपल्याला मित्रांनो पंच्याहत्तर हजार रुपये इन्कम टॅक्स आपल्याला पे करावा लागणार आहे. अशा पद्धतीनं हा असणारा न्यू टॅक्स स्लॅब आपल्याला आहे. म्हणजे याच्यात निश्चित उत्तर मिळालेलं आहे. आपल्याला बारा लाखाच्या आत जर आपलं इन्कम असेल तर आपल्याला निश्चितच झिरो पर्सेंट कुठल्याही प्रकारचा इन्कम टॅक्स आपल्याला भरायचा नाही.
आपण जर आता ओल्ड टॅक्स स्लॅब जो आहे आणि न्यू टॅक्स स्लॅब रिजिम आहे याची जर कंपॅरिझन केली तर आपल्याला असं लक्षात येईल की निश्चित न्यू टॅक्स स्लॅब रिजिममध्ये आपला फायदा झालेला आहे. बघा, पूर्वी जर आपला इन्कम टॅक्स बारा लाखापर्यंत असेल तर बारा लाखापर्यंत आपल्याला ऐंशी हजार इतका आपल्याला काय करावा लागत होता, तर इन्कम टॅक्स पे करावा लागत होता. पण आता मात्र आपल्याला कल्पना आहे की आपल्याला शून्य ते चारमध्ये कुठल्याही प्रकारचा इन्कम टॅक्स भरायचा नाही, म्हणजे जवळजवळ बारा लाखाला ऐंशी हजार भरायचं भरायचं ते आपले वाचलेले आहेत. त्याच्यानंतर जर आपण अठरा लाखापर्यंत जर आपलं इन्कम असेल तर नवीन टॅक्स स्लॅबमध्ये आपल्याला जवळजवळ सत्तर हजार एवढी मोठी बचत झालेली आहे, जवळजवळ तीस टक्क्यांनी आपली बचत झालेली आहे. आणि जर समजा इन्कम आपला जर चोवीस लाख किंवा त्याच्यापेक्षाही जास्त जर असेल तर जवळजवळ एक लाख दहा हजारापर्यंतची आपली बचत झालेली आहे. बघा, आपण जर नवीन टॅक्स स्लॅब आपल्याला लक्षात ठेवायचं तर खूपच सोपा आहे. चारच्या पटीनं आपल्याला लक्षात ठेवायचं, चारचा पाडा शून्य ते चार, चार ते आठ, आठ ते बारा, बारा ते सोळा, सोळा ते वीस आणि वीस ते चोवीस आणि चोवीस लाखाच्या पुढे असं आहे. आणि टॅक्स जो असणारा रेट आहे तो टॅक्स रेट पण त्याच पाच पटीनं वाढलेला आहे. पाचचा पाडा जर तुम्ही लक्षात ठेवला तर शून्य ते चारला झिरो पर्सेंट, चार ते आठला पाच पर्सेंट, आठ ते बाराला दहा पर्सेंट, बारा ते सोळा लाखाला पंधरा पर्सेंट, सोळा ते वीस लाखाला वीस पर्सेंट आणि वीस ते चोवीस लाखाला पंचवीस पर्सेंट पर्सेंट आणि चोवीस लाखाच्या पुढे, चोवीस लाख किंवा चोवीस लाखाच्या जर तुम्ही पुढे गेलात किती तर तीस टक्के आपल्याला इन्कम टॅक्स पे करायचा आहे एकूण आपल्या असणाऱ्या इन्कमवर. तर याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर काही महत्त्वाच्या गोष्टी जाहीर केल्या गेलेल्या आहेत या बजेटमध्ये. एक मोठी घोषणा केलेली आहे आणखी एक तर new income tax deal two thousand twenty फायमध्ये जर आपण पाहिलं तर कदाचित ती एक आठवड्यानंतर येणार आहे. आत्ताच घोषणा केलेली आहे की new income tax deal two thousand twenty five जाहीर केली जाणार आहे आणि जाहीर केल्यानंतर कदाचित असं होऊ शकतं की ही जी असणारी ओल्ड रिजिम जी सिस्टम आहे टॅक्स पे करायची ही जवळजवळ बंद होईल. कारण की बघा, निर्मला सीतारामनजी यांनी हे सगळं सांगत असताना नवीन टॅक्स स्लॅब आपल्यासमोर मांडला, पण ओल्डमध्ये आपल्याला मिळणाऱ्या वेगवेगळ्या ज्या काही असणाऱ्या रिबेट आहेत त्याच्याबद्दल मात्र कशाबद्दल बोललेलं नाहीत. मग आपली जर समजा आपलं इन्कम टॅक्स वाचवण्यासाठी आपण ओल्डमध्ये आपलं होम लोनचं व्याज जायचं, ते आपलं डिडक्ट व्हायचं, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे डिडक्शन्स दाखवायचो आपलं. आपण आपली पॉलिसी असेल तर लाईफ इन्शुरन्स पॉलिसी असेल, मेडिक्लेम पॉलिसी असेल, त्याच्यानंतर आपण भाड्यामध्ये राहत असू, तर असं एक कदाचित सरकारच्या लक्षात आलं असावं की या ओल्ड टॅक्समध्ये बरीचशी लोकं खोटं सगळं दाखवतायत आणि मग अशा प्रकारचं खोटं दाखवून इन्कम टॅक्समध्ये ते स- फायदा घेत आहेत, इन्कम टॅक्स वाचवण्याचा प्रयत्न करतायत, चुकवण्याचा प्रयत्न करतायत. कदाचित त्याच्यासाठी कदाचित ओल्ड जो असणारा इन्कम टॅक्स स्लॅब आहे, कदाचित ओल्ड रिजिम बंद करण्याच्या ते तयारीत असतील. कारण की जर बंद करायचं नसतं तर त्यांनी त्याच्यामध्ये सुद्धा काही आपल्याला त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला काही रिबेट दिलं असतं, पण त्याच्यामध्ये तशा प्रकारे त्यांनी कुठल्याही प्रकारे घोषणा केलेली नाही. त्याच्यानंतर आणखी एक महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये मित्रांनो लक्षात येईल की हा जो असणारा अपडेटेड रिटर्नचा जो प्रकार आहे, ज्याला I T R U आपण जो म्हणतो, म्हणजे अगोदरचा आपला इन्कम टॅक्स जर दाखवायचा राहिला असेल तर आपण तो आता दोन वर्षांपूर्वीचा आपण दाखवून आपण इन्कम टॅक्स भरू शकतो. तर ही सिस्टम केल्या कारणानं जवळजवळ सरकारनं जाहीर केलं की जवळजवळ नव्वद लाख रुपये असे रिटर्न आलेले आहेत. तर म्हणून मग तेच विचारात घेऊन आत्ताच्या सरकारनं दोनच्या ऐवजी चार वर्ष आपल्याला दिलेले आहेत R T I U return भरण्यासाठी. आपण चार वर्ष मागील सुद्धा आपण काय करू शकतो, भरू शकतो. त्याच्यानंतर आणखी एक महत्त्वाची गोष्ट बघा मित्रांनो, याच्यामध्ये एक सिनियर सिटीजनसाठी, जे सिनियर सिटीजन आहेत ते प्रेफर कशाला करतात तर एफ डीमध्ये पैसे गुंतवण्यासाठी, कारण की त्यांचा जो इंटरेस्ट रेट असतो तो सगळ्यात जास्त असतो. आणि म्हणून मग त्यांना असं वाटतं की आपण ज्यावेळेस हे वेगवेगळ्या प्रकारचे आपण शेअर मार्केटिंगमधून शेअर्स वगैरे विकत घेतो तर त्याच्यामध्ये थोडीशी रिस्क राहते. मग त्यांना असं वाटतं की रिस्क नको, म्हणून त्यांचा एक कल दिसतो सिनियर सिटीजनचा एफ डी ठेवण्यामध्ये. तर या एफ डीवर पण बघा, पूर्वीच्या असणाऱ्या याच्या इन्कम टॅक्समध्ये जर समजा तुम्हाला यातून मिळणारा जो व्याज आहे तो पन्ना पन्नास हजाराच्या वर जर असला तर आपला जवळजवळ ten percent T D S cut व्हायचा त्यातून, ते असणाऱ्या एकूण इंटरेस्ट ही इन्कममध्ये पकडली जायची आणि त्याच्यामधून दहा पर्सेंट एवढा टी डी एस कट व्हायचा. तर आता एक चांगली गोष्ट केलेली आहे की ही जी पन्नास हजाराच्या ऐवजी ती एक लाखांवर केलेली आहे. एक लाख इंटरेस्ट असेल तरच आपला टी डी एस कट केला जाणार आहे. आणखी एक महत्त्वाची जी काही गोष्ट आहे ती टी डी एसच्या बाबतीत आहे. टी डी एसच्या बाबतीत बघा काय केलेलं आहे, जर समजा रेंटमधून वगैरे येणारा जो काही इन्कम आहे तर किंवा रेंट वगैरे पे दोन लाख चाळीस हजारापर्यंत जर असेल शॉप किंवा बिझनेसेससाठी कमर्शियल यूजसाठी तर जवळजवळ ten percent T D S वगैरे कट केला जायचा. म्हणजे महिन्याला जर समजा एक साधारणतः तुमचा वीस हजार इतका जरी तुमचा जर समजा भाडं असेल तर त्याच्यावर सुद्धा टेन पर्सेंट इतका टी डी एस होता. पण आता ती दोन लाख चाळीस हजारावरनं ती जवळजवळ आता सहा लाखांवर केलेली आहे. म्हणजे इथेही आपला फायदा झालेला आहे मित्रांनो. म्हणजे बघा एक खरंच ही एक वेलकमिंग मूव आहे. खूप चांगल्या पद्धतीनं जो असणारा नवीन बजेटमध्ये जे काही सादर केलं गेलेलं आहे आपलं न्यू टॅक्स स्लॅब रिजिम खरंच चांगलं आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट जी आपण चर्चा केली पाहिजे. कदाचित काहींना असं वाटू शकतं की आपलं जर आता उत्पन्न बारा लाखाच्या आत जर आहे तर आपल्याला income tax I T R return करायची, दाखल करायची काही गरज नाही. मित्रांनो, अजिबात असं नाही. हा, तुम्ही जर असं केलात तर आपल्याला नोटीस येऊ शकते. हा आपला खूप मोठा गैरसमज असू शकतो. आपलं इन्कम जर चार लाखाच्या वर आहे तर आपल्याला आपली I T R file दाखल करावी लागणार म्हणजे लागणारच. तुम्ही रिबेट घेऊ शकता त्यातून. तुमचं जर बारा लाखापर्यंतचं उत्पन्न आहे फक्त तर तुम्हाला पे करावं लागणार नाही, पण तुम्हाला I T R मात्र दाखल करावी लागेल. बघा, ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे मित्रांनो, ही लक्षात घ्या, अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. तर निश्चितच या सगळ्या चर्चेमध्ये तुम्हाला क्लिअर झालं असेल की कशा पद्धतीनं आपल्याला या साठ सॉरी बारा लाखापर्यंतच्या इन्कमवर आपल्याला कशा प्रकारे रिबेट मिळालेला आहे अंडर एटी सेवन ए याच्या माध्यमातून. मित्रांनो, खरंच आनंदाची गोष्ट आहे. अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.